नमस्कार. खरंच बाप आणि लेकीचं नातं हे बाप झाल्याशिवाय कळत नाही. मुलीच्या सुखासाठी आयुष्यभराची कमाई आपली एका दिवसात बाप घालवत असतो. असाच एक बाप आहे, मुलीच्या आनंदासाठी नक्की काय करतो ते एकदा बघाच. त्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. लेक ही बापासाठी सर्व काही असते. दिवसभर काम करून घरी आल्यानंतर तिच्या चिमुकल्या हातांनी डोकं दाबून घेणं किंवा तिच्या मांडीवर डोकं ठेवून तिचे बोबडे बोल ऐकलं की बापाचा दिवसभराचा थकवा केव्हाच निघून जातो.
मला एक होता.
कोण?
कावळा.
कावळा.
एक होती, एक होती
चिमणी.
चिमणी. मग कावळ्याचं घर मेणाचं, चिमणीचं घर, चिमणीचं घर
मेणाचं.
शेणाचं ना.
अगं नाही ना, उलट झालं.
मेणाचं आणि कावळ्याचं घर शेणाचं.
हा.
एक दिवशी काय झालं मला, मोठा पाऊस येतो. मग काय झालं, शेणाचं घर उडून गेलं त्याच्या खाली. मग तो म्हणतो, मला कावळ्याच्या घरात यायचं आहे. तो म्हणतो, ए चिमणी, दार उघड, दार उघड. चिमणी बाई, तू तुझ्या घरात जेव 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 जेव. चिमणी बाई, येऊ तुझ्या घरात? ते म्हणते, नाही नाही नाही, थांब, माझ्या बाळाला आंघोळ घालते, थांब, माझ्या बाळाला झोपवते.